राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झालेल्या विद्यार्थिनीला कोणतीही उपस्थिती राहण्यासंदर्भात पत्र अगर मेलद्वारे न कळविता स्पर्धेला उपस्थित न राहता सदर विद्यार्थिनीला उपस्थित प्रमाणपत्र देऊन सिंधुदुर्ग क्रीडा विभागानं कहरच केलाय. सातत्याने मैदानी सराव करणाऱ्या वैष्णवी सावंत सोबत हा अन्याय झालाय, अशी माहिती माणगाव हायस्कूलचे चेअरमन सगुण धुरी यांनी देत संबंधित क्रीडा विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे.
राज्यस्तरीय स्पर्धेसाठी सहभागी न होताना काय तिला क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत क्रीडा जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी सन 2024-25 यांनी एक असं खोटं सर्टिफिकेट दिलेलं आहे. आणि ते सर्टिफिकेट मी क्रीडा विभागासमोर मंत्रालयापर्यंत हे सर्टिफिकेट आज पाठवण्याची व्यवस्था करतो आहे की त्या स्पर्धेमध्ये राज्यस्तरीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग असल्याबाबत सर्टिफिकेट दिलेलं आहे. सर्टिफिकेटमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे, खेळाडूचं संपूर्ण नाव वैष्णवी आत्माराम सावंत, विभाग कोल्हापूर, शाळा महाविद्यालय श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव, स्थळ विठ्ठल जोशी चॅरिटेबल ट्रस्ट क्रीडा संकुल डेरवण, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. स्पर्धा कालावधी 9 ते 11 नोव्हेंबर 2024. मैदानी वयोगट 19 वर्षाखालील मुले मुली काय याबाबत या जिल्हा क्रीडा अधिकारी तथा सदस्य सचिव जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी विजय शिंदे हे एक अधिकारी आहेत. त्याच्यात दुसरे उपसंचालक क्रीडा व युवक सेवा कोल्हापूर विभाग कोल्हापूर माणिक पाटील याही लोकांनी डोळे बंद करून खोटं सर्टिफिकेट या मुलीला दिलेलं आहे. याची चौकशी होणे अत्यंत गरजेची आहे. ही कायद्याचं उल्लंघन करणारी गोष्ट आहे. बेजबाबदारपणे सर्टिफिकेट ह्या दोन अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. एक कोण विजय शिंदे आणि दुसरे माणिक पाटील. ह्या दोन्ही अधिकाऱ्यांनी बेजबाबदारपणे हे सर्टिफिकेट दिलं आहे. सर्टिफिकेटची प्रत आमच्याजवळ आहे.
अशा प्रकारे जर क्रीडा विभागाची टीम तयार हे अधिकारी करत असतील, शासनाच्या पैशाचा, शासनाच्या निधीचा दुरुपयोग करत असतील आणि अशा प्रकारे खोटे सर्टिफिकेट देऊन कुठंतरी ह्याच्यामध्ये गैरकारभार करत असतील तर त्यांची चौकशी होणे, शासनाच्या स्तरावर चौकशी होणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि जबाबदारीचं आहे. आणि या संदर्भात जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांच्याकडे मी या संस्थेचा अध्यक्ष सगुण धुरी या माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांच्याकडे तक्रार करणार. त्याचप्रमाणे या भागाचे विद्यमान आमदार सन्माननीय निलेश राणेसाहेब यांच्याकडे पण या गैरकारभाराची आणि गैरव्यवहाराची चौकशी होण्याबाबत संबंधिताकडे मी तक्रार अर्ज देणार आणि महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग यांच्याकडे पण ह्याची मी दाद मागणार आहे, अशी आजची स्थिती आहे. नाही, हे सर्टिफिकेट पाहता त्या वैष्णवी सावंत या मुलीने सहभाग घेतलेला नाही, तिला सहभाग घेण्याबाबत कोणत्याही प्रकारच्या सूचना दिल्या नाहीत, तारखा दिल्या नाहीत, माहिती दिली नाही आणि सहभाग न घेतानाही राज्यस्तरीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धामध्ये सहभाग घेतल्याचं खोटं सर्टिफिकेट दिलं आहे. त्याच्यामुळे या सर्टिफिकेटाबाबत आम्हाला संशय येतो, यामध्ये काहीतरी काळाबेरा व्यवहार घडलेला समजतो, अंदाज येतो आहे.
आमच्या श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालयामध्ये शिकणारी कुमारी वैष्णवी आत्माराम सावंत ही इयत्ता 12वी आर्ट्सकडे आहे आणि ही उपजत खेळाडू आहे. या विद्यार्थिनीने 19/10/24 ते 21/10/24 दरम्यान जी विभागस्तरीय स्पर्धा झाली, या स्पर्धेमध्ये तिने 100 मीटर हर्डल्समध्ये द्वितीय क्रमांक मिळवला आणि तदनंतर जेव्हा राज्यस्तरीय स्पर्धेसाठी तिला सहभाग घ्यायचा होता तर त्याबाबतची जी तारीख होती 9-12 नोव्हेंबर 24, त्या तारखेच्या बाबतची जी माहिती होती, स्पर्धेचं ठिकाण, स्पर्धेचं वेळ आणि जी स्पर्धेची तारीख जी आहे ती नेमकी कुठे, ही आम्हाला ईमेलद्वारे आम्हाला समजलेली नाही. आणि दरम्यानच्या काळात 26 डिसेंबरला ह्या स्पर्धा सगळ्या संपल्या. त्यामुळे ह्या स्पर्धा संपल्यानंतर जिल्हा क्रीडा कार्यालयातले सहाय्यक जिल्हा क्रीडाधिकारी आम्हाला प्रशालेत भेटून गेले आणि विषय खेळासंदर्भात काय झाला नेमका त्याबाबत शिक्षकांच्या समवेत त्यांनी चर्चा केली आणि शेवटी आम्ही त्यांना असा प्रश्न केला की तारीखही आम्हाला कळली नाही, वेळ पण आम्हाला कळली नाही आणि त्याचबरोबर तिथलं जे ठिकाण आहे ते पण कळलं नाही. मग तिथे जी स्पर्धा राज्यस्तरीय झाली तर त्या ठिकाणी आमची मुलगी उपस्थित नसूनसुद्धा त्या मुलीला सर्टिफिकेट कसं मिळालं? वास्तविक जर सहभाग जर तिचा नसेल तर सर्टिफिकेट मिळणं हे उचित वाटत नाही. त्यामुळे हा प्रकार थोडासा विचित्र वाटतो. त्यामुळे मुख्याध्यापक या नात्याने जिल्हा क्रीडाधिकाऱ्यांनी आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करावे. ज्यावेळी आम्हाला हा विषय जिल्हा क्रीडाधिकारी, त्याचबरोबर सहाय्यक जिल्हा क्रीडाधिकारी आणि आमचे सहाय्यक क्रीडा शिक्षक यांच्याकडून जेव्हा माहिती कळली तेव्हा आम्ही याबाबतची संपूर्ण माहिती संस्थेचे अध्यक्ष श्री सगुण धुरी साहेब यांना याची कल्पना वेळीच आम्ही दिली.
की 2024-25 या वर्षी झालेल्या विभागस्तरीय स्पर्धा, डेरवण येथे झालेल्या विभागस्तरीय स्पर्धा म्हणजे 18, 19, 20, 21 ऑक्टोंबर रोजी झालेल्या क्रीडा स्पर्धा ज्या आहेत, मैदानी स्पर्धा, ह्या डेरवण येथे संपन्न झाल्या होत्या. आणि त्या स्पर्धेमध्ये आमच्या प्रशालेची विद्यार्थिनी वैष्णवी आत्माराम सावंत याने 100 मीटर हर्डल्स या प्रकारामध्ये द्वितीय क्रमांक मिळवून ही राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. आणि या राज्यस्पर्धे स्पर्धा असल्या कारणामुळे ती गेली 1.5 महिना सतत सराव करत होती मैदानावर. सराव करत असताना आम्ही जिल्हा क्रीडा ऑफिसमध्ये पण चौकशी केली वारंवार की या स्पर्धेची तारीख अजून लागली का, तर आम्हाला जिल्हा क्रीडा विभागामध्ये सांगितलं गेलं की अजूनही तारीख लागली नाही, जर स्पर्धेची तारीख डिक्लेअर झाली तर तुम्हाला आम्ही कळवू असं सांगितलं गेलं. आणि माझ्या माहितीप्रमाणे मी 4 नोव्हेंबरला जिल्हा क्रीडा ऑफिसमध्ये गेलो होतो चौकशीसाठी आणि तिच्या कागदपत्रांवर सही घेण्यासाठी, जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी सही घेण्यासाठी गेलो होतो. तर त्यावेळी पण मी विचारणा केली की स्पर्धेची तारीख कधी आहे, तर त्यावेळी पण मला सांगितलं गेलं की स्पर्धाची तारीख डिक्लेअर झाली की तुम्हाला आम्ही कळवू असं सांगितलं गेलं. पण तोपर्यंत आम्हाला गेले 1.5 महिना झाला तरी या स्पर्धेची तारीख सांगितली गेली नाही. आणि आम्हाला 26 डिसेंबरला समजलं की या स्पर्धा संपन्न झाल्या आणि त्यामुळे त्या स्पर्धेमध्ये आमच्या प्रशालेची विद्यार्थिनीला सहभाग घेता आला नाही. की आम्हाला हे जे तिला जिल्हा राज्यस्तरीय ज्या क्रीडा स्पर्धा झाल्या या स्पर्धेचं मैदानी स्पर्धेचं सर्टिफिकेट तिला मिळालं, प्रमाणपत्र जे मिळालं हे आम्हाला 26 डिसेंबरला समजलं. पण ती विद्यार्थिनी त्या स्पर्धेमध्ये सहभागी पण झाली नव्हती आणि तिला सर्टिफिकेट कसं काय देण्यात आलं हे आम्हाला अजूनपर्यंत त्याची काही माहिती समजली नाही. नक्की की 2024-25मध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये ही विद्यार्थिनी डेरवण येथे झालेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये नक्कीच पहिल्या 3 क्रमांकामध्ये तिचा प्रयत्न होता आणि त्या नंबर नक्की आला असता, पण तिला त्या स्पर्धेमध्ये भाग घेता आला नाही, ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे.
माझं नाव वैष्णवी आत्माराम सावंत. मी श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव शाळेत शिकत आहे, 12वी आर्ट्स या वर्गात. मी 2-3 महिने म्हणजे पहिलं हे जिल्हास्तरीय ओरोसला झाले. त्यानंतर 2 दिवसात लगेच इथं चिपळूण डेरवण येथे ना स्पर्धा लागली 18 ते 22 ऑक्टोंबर. तिथे माझी निवड झाली 22 ऑक्टोंबरला की हर्डल्स 100 मीटर हर्डल्समध्ये सेकंड नंबर आला म्हणून. आणि नंतर विभागाचं त्यांनी सांगितलं की नोटीस तुम्हाला नंतर देतो म्हणून. त्याच्यानंतर झाले आणि त्यांनी सांगितलंच नाही मॅच आले 9 ते 11 नोव्हेंबर हे मॅचेस झाले आणि त्यांनी सांगितलं पण नाही तिथे. आणि पूर्ण फॉर्म बिम भरून घेतलेला आमच्याकडून तिथे. आणि ते झाल्यानंतर 1.5 महिना पूर्ण प्रॅक्टिस करत होते. त्या दिवशी 26 डिसेंबरला असं आम्हाला कळलं की मॅचेस झाले आणि मी न खेळता माझं सर्टिफिकेट आलं खेळण्याचं. मी तिथे उपस्थितच नाही होते, कळवलेच नाही ना ते पूर्ण. आणि सर्टिफिकेट माझ्या हाती आणून दिलं की मी खेळले म्हणून. याच्यामुळे मानसिक धक्का लागला आणि ते आता अभ्यास पण 2-3 महिने परीक्षा राहिली ना पूर्ण. आता अभ्यास करायला पण जमत नाही, लक्षात लागत नाही. जरा काय केलं की तोच विचार येतो की खेळायला चान्स भेटला नाही, सांगितलंच नाही त्यांनी. हो, माझी खात्री होती की 1-2 नंबर मी मारणारच आणि राज्यस्तर इंटरनॅशनल पण मारायची तयारी होती माझी. आणि एवढी मी प्रॅक्टिस पण करत होते. 1.5-2 महिने झाले आणि मॅची जाऊन 1.5 महिना आला आणि सांगितलं पण नव्हतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.